सगळीकडे गणेशोत्सव सुरू आहे. बाप्पांसाठी आपण खूप प्रकारच्या मिठाई बनवतो. बाप्पांना आवडणारा एक पदार्थ म्हणजे लाडू. लाडूमधील एक प्रकार मोतीचूर लाडू. मोतीचूर लाडू बनवायचा म्हटलं की झारा हा हवाच, पण तो तर माझ्याकडे नाहीये. मग झाऱ्याशिवाय कसा बनवायचा तेच आज आपण बघणार आहोत. यासाठी लागणार आहे चाळून घेतलेलं 1 कप बेसन पीठ, 1 कप साखर, आवडीनुसार ड्रायफ्रूट, 2 चमचे तूप,
आवडीनुसार वेलची, गरजेपुरता कलर.
सुरुवातीला एका भांड्यामध्ये 1 कप चाळून घेतलेलं बेसन पीठ घ्या. त्याच्यामध्ये गरजेनुसार पाणी घालायचंय. सुरुवातीला थोडं थोडं पाणी घालून बेसन पीठ एकजीव करून घ्या, जेणेकरून त्यामध्ये पिठाच्या गाठी नाही राहिल्या पाहिजेत. थोडं थोडं पाणी घालून बेसन पीठ एकत्र करून घ्या. आवश्यक तेवढंच पाणी आपण घालायचं. आवश्यकतेनुसार पाणी घालून हे मिश्रण आपण सगळीकडून एकसारखं मिक्स करून घ्यायचं. हे मिश्रण तुम्ही जेवढे जास्त फेटाल तेवढी आपली बुंदी चांगली फुलून येणार आहे. आपण ह्यात अजिबात सोड्याचा वापर केलेला नाहीये. हे मिश्रण व्यवस्थित फेटल्यामुळे याची कन्सिस्टन्सी एकदम स्मूथ झालेली आहे. आता हे मिश्रण आपण दुधाच्या पिशवीमध्ये ओतून त्याचा आपण पायपिंग बॅग प्रमाणे वापर करणार आहोत. कढईमध्ये आवश्यकतेनुसार तेल घेऊन ते कडकडीत गरम करून घ्या. दुधाच्या पिशवीचा पायपिंग बॅग प्रमाणे आपण वापर करणार आहोत. बुंदी बनवताना तेल जेवढे जास्त गरम असेल तेवढा बुंदीचा आकार छान येईल, नाहीतर बुंदी खाली जाऊन बसेल व ती चपटी होईल. यासाठी तेल कडकडीत गरम असणं आवश्यक आहे. तेल व्यवस्थित गरम असल्यामुळे बघा कशी पटापट बुंदीवरती येते. झाऱ्यापेक्षाही छान आणि बारीक बुंदी बनली आहे.
व्यवस्थित बुंदी तयार झाली आहे. आता ही बुंदी आपण एका भांड्यात काढून घेऊयात. बुंदी बनवताना जर आपण कलर वापरला तर बुंदी व्यवस्थित तळली गेलेली आहे की कच्ची आहे हे समजत नाही, म्हणून आपण बुंदी बनवताना त्याच्यामध्ये कलरचा वापर केलेला नाहीये. ही तळलेली बुंदी आता आपण चाळणीत काढून घेऊ. उरलेली जी बुंदी आहे ती छोट्या चाळणीने काढून घ्या, नाहीतर आपण नवीन बॅटर टाकले तर ती बुंदी काळी पडेल. ही बुंदी एवढी छान बनली आहे की मला असं वाटतंय झाऱ्यापेक्षा कमी मेहनत लागली ही बुंदी बनवायला. यापुढे टेन्शन घ्यायची गरजच नाही की माझ्याकडे झारा नाही.
पाक बनवण्यासाठी
एका भांड्यामध्ये 1 कप साखर घेतली. जेवढं आपण बेसन घेतलं तेवढीच साखर घ्यायची. यामध्ये 3/4 कप पाणी घालायचं. पाण्यामध्ये साखर व्यवस्थित विरघळली पाहिजे. याला उकळी आली की आपण याच्यामध्ये वेलची घालणार आहोत. यानंतर आपण याच्यामध्ये ऑरेंज फूड कलर घालणार आहोत. 1 चिमूटभर ऑरेंज फूड कलर घालायचा व हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. या पाण्याला चांगली उकळी आल्यानंतर हे मिश्रण बाजूला घ्यायचं. तयार झालेला गरम गरम साखरेचा पाक तयार बुंदीमध्ये ओतायचा. जर कोणत्याही कारणाने आपण तुपामध्ये बुंदी नाही बनवू शकलो तर यामध्ये 2 चमचे तूप घालायचं. यामुळे याला तुपासारखा सुवास येईल. तूप घातल्यानंतर हे मिश्रण व्यवस्थित एकत्र करून घ्यायचं. आता हे मिश्रण 10 ते 15 मिनिटं झाकून ठेवायचं. 15 मिनिटांनंतर या मिश्रणाचे लाडू वळायला घ्या.
तयार आहेत आपले झाऱ्याशिवाय बनवलेले मोतीचूर लाडू. आणि हो, जर तुम्हाला माझे रेसिपी व्हिडिओ आवडत असतील तर व्हिडिओला लाईक करा, जास्तीत जास्त शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करा.